ही जी आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, तीन पक्षांचं जे सरकार आहे, त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही. त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात.
भाजपने महाराष्ट्रात बेरजेचं राजकारण करत शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेतलं, पण pankaja munde यांच्या या विधानाने या राजकीय समीकरणांमुळे कोणते प्रश्न निर्माण झालेत याची चर्चा सुरू झाली आहे. एकीकडे मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीने ताकद पणाला लावली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यसभेसाठी निवडणूक होते. महाराष्ट्रातून कुणाला संधी मिळेल अशी चर्चा असताना pankaja munde यांचं नाव पुन्हा चर्चेत आहे. या सगळ्या चर्चांवर pankaja munde यांनी आपलं मौन सोडलंय. बीड जिल्ह्यात भाजपतर्फे गाव चलो अभियान राबवलं जात आहे. याच अभियानांतर्गत pankaja मुंडेंनी बीड तालुक्यातील नारायणगड इथे नगरनारायणाचं दर्शन घेत अभियानाची सुरुवात केली. पण या नवीन युतीमुळे आपल्याला मतदारसंघच राहिला नसल्याचं त्या स्पष्ट बोलून गेल्याने अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत.
कोणती निवडणूक गेल्या पाच वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं सांगा बरं? बा कोणती विधान परिषद आली, राज्यसभा आली, त्या कोणत्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं. त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही. साहजिक आहे की अनेक वर्षे झाले मी एका पदाच्या प्रतीक्षेत आहे असं लोकांना वाटतं, मीडियाला वाटतं, किंवा अनेक विधान परिषदचे सदस्य होऊन गेले, राज्यसभेचे होऊन गेले, त्या हिशोबाने लोकं त्याचं नाव साहजिक माझं घेतात. आणि आता ह्या युतीमुळे, युती नाही, ही जी आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, तीन पक्षांचं जे सरकार आहे, त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही. त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात. तर ह्या चर्चा आल्या आहेत, त्याला मी काय करू शकत नाही. असे आधी आलेले आहेत आणि आताही आलेले आहेत.
या संदर्भात की ताईंना लोकसभेत पाठवायचे की राज्यसभेत पाठवायचे, या संदर्भात वरिष्ठ निर्णय घेतील. तुम्हाला कुठं जायला आवडेल नेमकं?
हे पहा, मला कुठे जायला आवडेल हा मुद्दा नाही आहे. आता सध्या मला कुठे जायला आवडेल ह्या हा चॉईस ला विलंब झालेला आहे. आता विषय असा आहे की माझ्या लोकांना, जे फक्त बीड जिल्ह्यात सीमित नाहीत, जे लोक माझ्यावर प्रेम करतात जिल्ह्याबाहेर एका उमेदीने माझ्याकडे पाहतात, त्यांना मला कुठे पाहायला आवडेल हा महत्त्वाचा विषय आहे. आणि बघू, ईश्वराच्या कृपेने, नगरनारायणाच्या कृपेने त्यांना मला जिथे पाहायला आवडेल तिथे मी दिसले तर फार मोठी गोष्ट आहे.
खांद्याच्या दुखापतीनंतर pankaja munde पहिल्यांदाच बाहेर पडल्यात. आपल्या प्रकृतीबाबत बोलतानाही त्यांनी आपल्या राजकीय वेदना बोलून दाखवल्याची चर्चा आहे.
ते माझ्या खांद्याला मार लागलेला आहे, कॅप्सुलायटिस झालेला आहे मला खांद्याला, त्याच्यामुळे मला अगदी हात उचलता येत नाही, मला माझे केस बांधता येत नाही, केस विंचरता येत नाही. पण माझा जो स्वभाव आहे, पब्लिकमध्ये आल्यावर मी कधीच पेन दिसू देत नाही. मग माझ्या तो मनाला असेल नाही तर माझ्या शरीराला असेल, मी तो कधीच दाखवत नाही. आताही माझा खांदा अक्षरशः मी असा पांघरला आहे, हवा लागली तरी ठणकतोय, कारण त्या नर्व्ज माझ्या ओपन झाल्यामुळे मला खूप पेन होतोय. ब्रिज कँडीमध्ये जाऊन मी एम आर आय वगैरे केलं, तिथल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने माझी फिजिओथेरपी झाली.
तीन आठवडे मला ट्रीटमेंट झाल्यानंतर पुढचा निर्णय घेण्यात येईल. तीन आठवड्यात थोडीही प्रोग्रेस नाही झाली तर छोटीशी प्रोसिजर सर्जिकल करावी लागेल की काय असं वाटतंय.
कुठे जायची इच्छा आहे हा प्रश्न आता राहिला नाहीये, तर समर्थकांना आपल्याला कुठे पाहायचंय हा प्रश्न आहे, असं सूचक विधान pankaja munde यांनी केलंय. pankaja mundeंनी या दोन मोठ्या विधानांमधून राजकीय खेळी केली आहे की पक्षाला संदेश दिलाय, अशाही चर्चा रंगू लागल्या आहेत. बीडहून विकास माने, Lokmat डॉट कॉम.